बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट रांगडा हा बारा जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. पहिल्याच दिवशी चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रातील पंचवीस सिनेमागृहाच्या बाहेर हाऊसफुलचा बोर्ड पाहावयास मिळाला. या चित्रपटातील कलाकारांनी साकारलेल्या भूमिका वाखाणण्यासारख्या आहेत. अस्सल मातीतील खेळ, कुस्ती आणि बैलगाडा शर्यत हा या चित्रपटात वेगळ्या थाटणीत पाहावयास मिळाला. या चित्रपटाबद्दल काही प्रेक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले आहेत, पाहूयात.
आज आम्ही रांगडा हा चित्रपट बघितला. या चित्रपटामध्ये जे विलनचे रोल केला, खास म्हणजे योग असे की ते माझे मित्र आणि त्यांच्याबरोबरच मी हा पहिला शो बघितला आणि डायरेक्टर पण त्यांच्याबरोबर मला योग आलेत. आणि हा चित्रपट त्यांनी खूप मेहनतीने आणि जिद्दीने आणि खास आपल्या कष्टाच्या जोरावरती त्यांनी बनवला आणि मित्र कंपनीचा त्यांना सपोर्ट होता आणि खास जिद्द असेल तर सर्व काही शक्य आहे असं त्यांनी दाखवून दिलं. आणि हा रांगड्या मातीतील चित्रपट हा सर्वांनी बघावा आणि यात एका गरीब कुटुंबातील खेडेगावातील माणूस काय करू शकतो हे सर्वांना ज्वलंत उदाहरण आहे. आणि या चित्रपटामध्ये खूप अशी चांगल्या चांगल्या भूमिका या कलाकारांनी साकारल्या आणि या चित्रपटाला भरपूर भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. आपल्या खास म्हणजे नगर जिल्ह्यातील हे आपलं वैभव आहे, याबद्दल आम्हाला स्वार्थ अभिमान वाटतोय.
अ, खूप छान आहे. हा चित्रपट अ, सगळ्या पद्धतीनं पैलवानकी खास पद्धतीनं बनवलेली आहे आणि याच्यामध्ये जी कॉमेंट्री आहे ही पण जबरदस्त आहे. आणि हा चित्रपट असा बनवला आहे म्हणजे रांगडा का बुवा नाही का, अ, सगळ्यांना खेळीमेळीत घेऊन ग्रुप, पैलवानकी ग्रुप म म्हणण्यापेक्षा अ, नाही का, अ, सर्वांनी साथ व्यवस्थित दिली, कॉमेंट्री बनवली, हसी मजाक आणि सर्वात अतिउत्तम हा रांगडा पिक्चर आहे. हे सर्वांनी बघावा आणि स सर्वांनी साथ द्यावा. हे गरीब कुटुंबातून बनवलेला पिक्चर आहे.
बारा जुलैला आज मा- रांगडा पिक्चर रिलीज झाला आहे. पिक्चर बघताना महाराष्ट्राच्या मातीचा गंध येतो. पैलवान की जनावर आपल्या बैलांबरोबर शेतकऱ्याचं काय प्रेम असतं, बैल विकणं किंवा मग आपल्या एक काळजाचा तुकडा देणं, अं, जनावरांवरती जे शेतकरी प्रेम करतो या याच्यातून खूप अं, आणि पैलवानकी ह्या मातीतले खरेखुरे पैलवान या ठिकाणी दाखवले गेलेले आहेत. याचं एकदम ओरिजिनलिटी दिसते आणि त्यामुळे हा पिक्चर असा एकदम अस खऱ्याखुरा अस्तित्वात असल्यासारखं खरोखर आपण अ, रिंगणात बघतोय. खरोखर गाडा चार बैलाची शर्यत इथं आतापर्यंत कधी दाखवली गेली नव्हती, ती या ठिकाणी बघायला भेटते आणि ओरिजिनलिटी वाटते एकदम पिक्चरमध्ये. खूप अ, असं काही आर्टिफिशियल बनवल्यासारखं वाटत नाही. बघावा सगळ्यांनी नाही का ओरिजिनलिटी. याकडून शुभेच्छा खूप खूप.
बघण्यासाठी आहे ना सर्व प्रेक्षकांना आहे ना मी विनंती करीन पहिल्यांदा की सगळ्यांनी बघा. शेतकरी पुत्र त्यांनी बनवलेला हा पिक्चर आहे आणि मी स्वतः एक पैलवान आणि गाडा क्षेत्रामध्ये आहे ना सगळं बैल झुकण्याचे, सोडण्याचे, विकण्याचे हे जे सगळे या चित्रपटामध्ये आहे ना दाखवले गेलेले आहे. तो जो बैल आहे थैमाना बैल विकला एक मित्रासाठी आहे ना पैसे देण्यासाठी, त्याच्या हॉस्पिटलचा खर्च आहे ना भागवण्यासाठी तो बैल त्यांनी मित्रांनी विकलाय. हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एक जोडीदारासाठी आपण काय करू शकतो हे तर विशेष. आणि व्हिलनची जी भूमिका आहे ना भीमराज आप्पा यांनी आहे ना केली, अतिशय उत्कृष्ट भूमिका होती. आणि सगळे जवळजवळ नवीन कलाकार आहेत, एकही जुने कलाकार कोणच नाही.
मातीतले
हां, आणि कुस्ती क्षेत्रामध्ये आणि ह्या बैलगाडा शरीरामध्ये शर्यतीत हा जो मन्या बैल आहे, त्या टायमाला पिक्चर चालू असताना मन्याचं रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम होता आणि आज तो मन्या आहे ना नाही, त्याच्यामुळं मन्या बैलाला सुद्धा आहे ना भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली. आणि प्रेक्षकांना विनंती करेल का तुम्ही सर्वजण आहे ना हा रांगडा पिक्चर आहे ना बघावा आणि भरभरून साथ द्यावी.
नमस्कार, मी अ, देवा सर, ॲलेक्स सिनेमा इंजिनियर, सोने. तर अ, आज अ, शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी मी माझ्या मल्टिप्लेक्स सिनेमा हॉलला हा रांगडा मराठी चित्रपट पहिल्यांदाच रिलीज केला आहे. फर्स्ट शोला माझ्याकडं जवळपास साठ ते सत्तर ऑडियन्स उपलब्ध होतं पिक्चर बघण्यासाठी खास आवर्जून. आणि पुढेही लोकांचे कॉलवर कॉल येत आहेत ॲडव्हान्स बुकिंगसाठी. माझी अशी इच्छा आहे की एका शेतकरी घराण्यातील मुलांनी हा चित्रपट बनवला आहे, त्याच्यातील भूमिका फार पाहण्यायोग्य आहे. त्याच्यात ह्या सिनेमामधून काहीतरी घेण्यासारखं आहे आणि सर्व कलाकारांचे भूमिका अतिशय अतिशय उत्कृष्ट यांनी त्यांनी पार पाडलेली आहे. तरी सर्वांनी या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी माझी विनंती आहे.
जो यांनी केलेला आहे, अं, भीमराज यांनी केलेला आहे, तो खूप छान रोल होता. मला त्यांचा रोल पण फार आवडलेला आहे.
आप्पा
जो एक नंबर आहे आणि त्याला इतका प्रतिसाद भेटणार आहे का तो गरीबातून नाही का, गरीबातून गाडी चालवतो बरं का तो शिंगणापूरला, शिर्डी शिंगणापूर, हा गाडी चालवून त्यांनी पिक्चरला बी नाही का टायमिंग दिला आणि त्या त्या त्याचा त्याला आहे ना प्रतिसाद भेटला पाहिजे ना. आता या रांगडा पिक्चर त्याचा इतका फॉलो होणार आहे, इतका चालणार आहे का त्याला माप नाही.
मजा आली तुम्हाला?
ॲक्च्युली चित्रपट एकदम थरारक असा चित्रपट होता, कारण याच्यामध्ये जे ॲक्टर होते ना, विलन, हिरो, हिरोईन, हे सगळे एक रांगड्याच टाईप होते, एकदम बिल्डर्स टाईप होते. त्याच्यावर पिक्चर हा एवढा फेमस व्हायला पाहिजे आणि हंड्रेड पर्सेंट होणारच, कारण पिक्चर हा रांगडा ऐकूनच लोकांच्या बुद्धीत एक वेगळी कल्पना तयार होईल की रांगडा काय प्रकार आहे.
व्हेरी
त्याच्यामुळे हंड्रेड पर्सेंट पिक्चर चालणार.